Tilaknagar Bal Vidya Mandir, Standard First, Subject English Balbharati, Unit three, Topic one, Bow Wow. In previous video we learned poem number one, Bow Wow. Now today we are going to write some homework on it. Write down this homework in your English notebook. Hard words means कठीण शब्द. One, D O G dog. Dog means कुत्रा. Second, C A T cat. Cat means मांजर. Third, H O G hog. Hog means डुक्कर. Fourth, R A T rat. Rat means उंदीर. Fifth, O W L owl. Owl means घुबड. Six, C R O W crow म्हणजे मीन्स कावळा. क्रो मीन्स कावळा. Seven, D U C K duck means बदक. Question number one, write the rhyming words. Rhyming words means शेवटी उच्चार सारखा येणारे शब्द, जसा डॉग, हॉग, फ्रॉग, लॉग. शेवटचा अक्षर सारखं आणि उच्चार सारखा, शेवटचा शेवटी उच्चार सारखा येणारे शब्द, त्याला रायमिंग वर्ड्स म्हणजे यमक जुळणारे शब्द. Dog, hog, frog, log. Second, cat, rat, bat, mat, fat, ant. Third, owl, bowl. Fourth, crow, no. Fifth, bow wow, cow. Second, question number second, match the animals to their sounds. A side B side दिलेला आहे. ए साईडमध्ये प्राण्यांची नावे आहेत आणि बी साईडमध्ये त्यांचे आवाज, प्राणी आणि त्यांच्या आवाजांना जोड्या लावायच्या आहेत. फर्स्ट आहे डॉग. डॉग सेज, डॉग कसा ओरडतो? बाऊ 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 वाऊ, याला जोडी लावायची. Cat. Cat says meow meow, याला जोडी लावायची आहे. हॉग सेज ग्रंट ग्रंट, याला जोडी लावायची आहे. रॅट सेज स्क्वीक, याला जोडी लावायची आहे. आऊल टू ओ, शेवटी जोडी लावायची आहे. क्रो, क्रो कावळा कसा ओरडतो? काव काव, याला जोडी लावायची आहे. Duck, duck says quack quack, याला जोडी लावायची आहे. हे तुम्ही तुमच्या पुस्तकात जोडी लावा आणि वहीत सोडवा. क्वेश्चन नंबर थ्री आहे, write any five birds name, म्हणजे पाच पक्ष्यांची नावे लिहायची आहेत. ॲन्सर आहे sparrow, crow, parrot, pigeon, owl.
Question number four, write any five animals name. पाच प्राण्यांची नावे लिहायची आहेत. ॲन्सर आहे cat, dog, lion, hawk, tiger. तुम्हाला तुम्हा आणखी काही प्राण्यांची नावे लिहायची असेल तर तुम्ही लिहू शकता. आणि हा अभ्यास तुम्ही इंग्रजीच्या वहीत लिहा, वाचन करा आणि पाठांतर करा. Thank you.